तर युतीबाबत Neelam Gorhe यांनी केलेल्या विधानाला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दुजोरा दिलाय. नीलमताई बोलल्या ते चूक नाहीये, स्थानिक मतं लक्षात घ्यावी लागतात असं बावनकुळे म्हणालेत. तर महापालिका निवडणुकीसाठीही पडद्यामागे नाटकं सुरू आहेत असा आरोप संजय राऊतांनी केलाय.
नंतरच्या काळामध्ये युती होईल की नाही वगैरे हा प्रश्न मला वाटत नाही. मला असं वाटतं की मुंबई आणि ठाणं या ठिकाणी नक्की युती होईल, बाकीच्या ठिकाणी युती होणं थोडंसं अवघड आहे. झाली आनंद आहे.
बघा, मला त्यांच्या त्या त्या काय महान व्यक्ती नाहीत कोणी. एक लक्षात घे. दुसरं असं आहे की हिंदीविषयी म्हणाल तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडद्यामागचं नाटक.
खरं आहे की त्यांचं म्हणणं काही चूक नाही आहे. मी वारंवार सांगतो की स्थानिक लेवलला स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये कन्सेन्सस करावे लागतात. सर्वांनाच वाटतं आम्हीच लढलो पाहिजे, तर मग नाही होणार. ज्या ठिकाणी तिन्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष वाटेल एकत्र आलो पाहिजे आणि एकत्र लढलो पाहिजे, त्या ठिकाणी होईल. आमची भावना काय, युती झाली पाहिजे, महायुती झाली पाहिजे, महायुतीचा महापौर असला पाहिजे, महायुतीचा जिल्हा परिषद मेंबर असला पाहिजे. पण ज्या ठिकाणी होत नाही आहे त्या ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढती होतील.